निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या आक्रमक पावित्र्यापुढे राज्य सरकार नरमले. पैनगंगा प्रकल्पाच्या सर्वच कामाला स्टे. मराठवाडा विदर्भाच्या पंच्याण्णव गावावर उभा नांगर फिरू पाहणाऱ्या दीड लाख लोकांना विस्थापित करणाऱ्या राक्षसी निम्न पैनगंगा प्रकल्पाला निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने गेल्या सत्तावीस वर्षापासून सतत कडवा विरोध केलेला आहे. याच निमित्ताने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती आणि प्रकल्पाच्या संबंधित अधिकाऱ्यांची एक बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये या प्रकल्पात कोणतेही गावे न बुडवता प्रकल्प कसा निर्माण करता येईल, लोकांना पाणी कसे देता येईल याचा अभ्यास करून अहवाल कळवा, तसेच चालू असलेले धरणाचे सर्व प्रकारचे काम बंद करा, अशा सूचना जलसंपदा मंत्री तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाला दिलेले आहे. धरण विरोधी संघर्ष समिती आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची किनवट विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार भीमराव केराम यांच्या पत्रानुसार मुंबई येथे बैठक बोलावली होती. या बैठकीला उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार नामदेवराव ससाणे आणि आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार डॉक्टर संदीप धुर्वे आणि निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा यांचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठवाड्याच्या किनवट माहूर तालुक्यातील पंचेचाळीस गावे आणि विदर्भातील पन्नास गावे अशा एकूण पंच्याण्णव गावातील दीड लाख लोकांना विस्थापित करून किनवट तालुक्यातील खंबाळा आणि आर्णी तालुक्यातील खडका या मुख्य भिंतींच्या ठिकाणी हा प्रकल्प उभा राहणार होता. गेल्या सत्तावीस वर्षापासून या प्रकल्पाला धरणविरोधी संघर्ष समितीने विरोध करून न्यायालयात सुद्धा या संदर्भात केसेस दाखल केलेले आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या आक्रमक पवित्र्याला न जुमानता पाटबंधारे विभागाचे अधिकारी सत्तेच्या मस्तीत हा प्रकल्प करण्याचा खटाटोप करीत असताना आणि गावातीलच काही एजंट आणि दलाल हाताशी पकडून गावात फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याने बुडीत क्षेत्रातील गावात राज्य शासनाविरोधात वातावरण तयार झाले आहे. किनवट, माहूर आणि उमरखेड, महागाव आणि आर्णी केळापूर या तिन्ही विधानसभा मतदारसंघात राज्य शासनाविरोधात असंतोष खदखदत असल्याचे एका सर्वेमध्ये पुढे आल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी याबाबतची दखल घेत मंत्रालयात तातडीची बैठक घेऊन या प्रकल्पाला तात्पुरती स्थगिती देऊन बुडीत क्षेत्रातील जनतेला एक प्रकारे दिलासा दिलाय. त्यामुळे निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन आणि आभार मानण्यात आलेले आहे.
पैनगंगा हमारी माता है, पैनगंगा हमारी माता है. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. धरण नको, धरण नको. चा धरण विरोधी संघर्ष समितीचा. पैनगंगा हमारी माता है, पैनगंगा हमारी माता है. हम सब, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, हम सब. पैनगंगा हमारी माता है, जीत लड़ेंगे. जय हिंद.
नमस्कार, मी निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचा अध्यक्ष प्रल्हाद पाटील जगताप. शासनाला सांगितलं की ही कुठल्याही परिस्थितीत आमचा नारा आहे, धरण नको, बॅरेजेस करा. बॅरेजेसच्या माध्यमातून, उच्च पातळी बंधाऱ्याच्या माध्यमातून सहजरित्या सुटू शकतो. आणि साहेब, आम्ही किती वर्ष लढणार आहोत? जनता त्रस्त आहे सत्तावीस वर्षापूर्वी, तरी आम्हाला या संकटातून तुम्ही सोडवलं पाहिजे अशा प्रकारची विनंती केली. पंच्याण्णव गावं आणि पंचेचाळीस गावं आदिवासीची पेसामधली गावं, याच्यामध्ये कोणतीही घटना, वाईट घटना घडू शकते, कारण संघर्ष मोठा आहे. आमच्यावर म्हणलं बावीस बावीस कलम गुन्ह्याचे कलम लावलेले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, लोकांना अडचणीत न टाकता, त्रास न होता आणि एकही गाव न उठवता पैनगंगेचं पाणी कसं अडवून साठा करून उद्योगांना कसं देता येईल पिण्याच्या पाण्यासाठी, हे अशा प्रकारचा अहवाल अभ्यास करून आमच्यासमोर सादर करावा. तोपर्यंत पुन्हा निर्णय कुठला होत नाही कशाबद्दलचा, तोपर्यंत हे चालू असलेलं काम तुमचं बंद करा आणि आता याच्यापुढे कुठलाही त्रास तुम्ही दिला नाही पाहिजे आणि काही दिला आणि काही घटना घडल्या त्याला जबाबदार तुम्ही राहा, अशा प्रकारची तंबी दिल्यामुळे आम्ही समाधानी झालो. सरकारवर आमचा पूर्ण विश्वास आहे, देवेंद्रजी फडणवीसवर विश्वास आहे. हे याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, शासनाचे आभार मानतो आणि आजच्या ह्या आपल्या विजयाबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.